शेतकरी मित्रांनो नमस्ते. इथं आपण पाहू शकता की आपण इथं चनुला पावट्याचं बियाणं, जे अचूक निवडक बियाणं <laughs> सोन्यासारखं म्हणा, आणि ह्याच्यामधनं ज्या रिजेक्ट बिया आहेत ह्याला प्रोसिजर काय काय केलं तुम्ही? मला वाटतं हे आधी अचूक बिया काढल्या तुम्ही ना, तीन दाणे शेंगा काढल्या आपण.
हो.
ह्या शेंगामध्ये तीन दाणाच्या ज्या शेंगा होत्या त्या काढून ह्याचं बडवून घेतलं, ह्याच्यातून बिया काढून घेतल्या.
बरोबर.
त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो ह्याला आधी वाळवल्या, वाळवल्यानंतर बडवून घेतलं.
धुतली.
त्याच्यानंतर 2-3 दिवस वाळवल्यानंतर बडवून बिया काढल्या. बिया काढल्याच्या नंतर ह्यामध्ये बी काय बिया रिजेक्ट आहेत ह्या तुमच्यासमोर आहेत बघा. तर ह्या बिया अशा रिजेक्ट बिया आहेत त्या काढल्या, वेचून धुवून घेतलं. हे धुवून घेतल्यानंतर पण त्याच्यामध्ये बिया निघतात, रिजेक्ट बिया. त्याच्यानंतर धुवून घेतल्यानंतर हे याला एक ऊन दिले आणि त्याच्यानंतर तीन ऊनं दिलेत, जवळजवळ तीन ऊनं दिलेत.
दोन तीन, दोन तीन होऊन.
आता हे रिजेक्ट बिया झाल्या. हा आपला चनुला पावटा जो पुढच्या वेळेला स्पेशल पुन्हा आणि लाखो रुपये कमाई करून द्यायला तयार झालेला आहे. इकडं पण बिया रिजेक्ट बिया आहेत. आता हे जाणार राखत आहे की नाही, हे आता जाणार मित्रांनो राखत.
हम्म.
तर जर कोणाला चनुला पावट्याचं बी पाहिजेल असेल, अजून एवढंच आहे का आणखीन दिसतंय पहिलं आणखीन अंदाजे 1 2 3 4 किलो 4-5 किलो असेल, 4-5 किलो बियाणं आहे आपल्याकडं.
होय.
याच्यात पण आपल्याला जवळजवळ 5-6 जणांची मागणी आहे, ऑर्डर आहे. जर तुम्हाला कोणाला पाहिजेल असेल तर आधी मला सांगून ठेवा. धन्यवाद.